shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील एका प्राथमिक शाळेच्या गेटजवळ ताक विकणारा व्यक्ती शाळकरी मुलींना गेल्या महिनाभरापासून त्रास देत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी एका पीडित मुलीच्या वडिलांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. वैभव बबन हुच्चे असे आरोपीचं नाव आहे. अग्निशामक सेवा सप्ताहाच्या निमित्ताने 15 ते 20 एप्रिल या कालावधीत शहरात महापालिकेच्या अग्निशामक विभागाच्या वतीने नागरिकांमध्ये आग प्रतिबंधक उपाययोजना, अग्निसुरक्षेबाबत घ्यायची काळजी आदींबाबत जनजागृती करण्यात आली. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिके दाखवून अग्निसुरक्षेचे धडे देण्यात आले. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त अहिल्यानगर महापालिकेच्या वतीने आराधना वसुंधरेची या विशेष अभियानांतर्गत शनिवारी शहरात जलस्रोत स्वच्छता मोहीम राबविली. यावेळी विविध जलस्रोत व परिसरात साचलेला कचरा काढून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यात आला. एकाच दिवशी जलस्रोतामधून 4.5 मेट्रिक टन प्लास्टिक व न कुजणारा कचरा जमा करण्यात आला. पैशासोबत रिल्स काढण्याच्या बहाण्याने एकाने त्याच्या मित्राची तब्बल 31,70,000ची रोकड घेऊन पोबारा केल्याची घटना गुरुवारी अहिल्यानगर येथे घडली. श्रेयस पांडुरंग लपटे असे फसवणूक झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर सुजित राजेंद्र चौधर असे आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी श्रेयस लपटे याच्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर महापालिकेतील कॉन्फरन्स रूम व अधिकाऱ्यांच्या दालनात इलेक्ट्रिक काम करणे व इलेक्ट्रॉनिक्स वस्तू लावण्यासाठी स्थायी समितीने 51,35,350 रुपयांची निविदा मंजूर केली आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी ही मंजुरी दिली आहे. अहिल्यानगर शहरात पथदिव्यांची दयनीय स्थिती असताना दिवसा चालणाऱ्या महापालिका कार्यालयात विद्युत कामावर मोठा खर्च केला जात आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.